आज पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पुण्यातील भीमाशंकरला पहाटेपासूनच भक्तांनी गर्दी केली आहे. तुम्ही अनेकदा भीमाशंकरला भेट दिली असेल. निसर्ग सौंदर्य, अतिशय सुंदर वास्तुशैलीचा अनुभव आणि अध्यात्म म्हणजे भीमाशंकर. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. या ज्योतिर्लिंगांमधून पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रमुख नद्यांपैकी एक असलेली भीमा नदी उगम पावते. हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत आहे, त्यामुळे अतिशय घनदाट अरण्यानं वेढलेलं आहे. इथं बिबट्यासहित विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी आढळतात. आता मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर प्राचीन स्थापत्यकलेचा एक अद्वितीय नमुना आहे. नागर शैलीत बांधलेल्या या मंदिरात स्वयंभू ज्योतिर्लिंग विराजमान आहे. मंदिराच्या भिंतीवर केलेलं अप्रतिम कोरीव काम पाहण्यासारखं आहे. निसर्ग, अध्यात्म आणि वास्तुकलेचा सुंदर मिलाफ म्हणजे भीमाशंकर. आता या मंदिराची एक आख्यायिका सुद्धा प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की कुंभकर्णाच्या रामानं वध केल्याची गोष्ट भीमाला कळली तेव्हा त्यानं प्रतिशोध घेण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. भगवान ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन त्याला अपार शक्ती दिली आणि भीमासुरानं या शक्तीचा गैरवापर करून प्रजेला त्रास द्यायला सुरुवात केली. देवतांनी आणि ऋषींनी भगवान शंकरांची प्रार्थना केली आणि त्यानंतर शंकरानं भीमासुराचा संहार केला आणि ते तिथेच प्रकट झाले. ती जागा म्हणजे भीमाशंकर आणि म्हणूनच या स्थळाला भीमाशंकर असं नाव मिळालं. तुम्ही बऱ्याचदा भीमाशंकरला गेला असाल, मात्र गुप्त भीमाशंकर बद्दल तुम्ही ऐकलंय का? भीमा नदीचा मूळ उगम या ज्योतिर्लिंगात आहे, परंतु तिथून नदी गुप्त होते आणि मंदिरापासून जंगलात साधारणपणे दीड किलोमीटर पूर्वेला पुन्हा प्रकटते असं मानलं जातं आणि हीच जागा म्हणजे गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखली जाते. भीमाशंकर मंदिरामध्ये सहजासहजी पोहोचता येतं. पुणे विमानतळापासून हे ठिकाण एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. रस्ते मार्गाने जायचं झाल्यास पुण्यापासून एकशे पंचवीस किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे तेवीस किलोमीटर, शिवाय रेल्वे मार्गाने केवळ पासष्ट किलोमीटर हे दूर आहे. आता केवळ श्रावण आहे म्हणून नाही, तर तुम्हाला निसर्ग, आध्यात्मिक शांती आणि अप्रतिम स्थापत्यकला अनुभवायची असेल तर भीमाशंकरला एकदा अवश्य भेट द्या.
सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.